शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आज मी एका कापसाच्या प्लॉटमध्ये आता आहे. ह्या कापसाच्या झाडाकडे जर आता आपण बघितलं तर इथे जवळपास खाली मला 15 ते 20 बोंड दिसत आहेत आणि फुलपात्या बऱ्यापैकी दिसत आहेत. प्लॉटची हाईट आता माझ्या छातीपर्यंत आहे. आजची तारीख आहे 18 ऑगस्ट. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण बघा, प्रत्येक गोष्ट त्याच्या मागचं कारण, रिकमेंडेशन मागचं कारण हे समजून घ्या आणि मग करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, येणाऱ्या 22 तारखेला, आजची 18 ऑगस्ट तारीख आहे, 22 ऑगस्ट 2025ला अमावस्या आहे, पोळा आहे आणि पोळ्याचा दुसरा दिवस हा अमावस्येचा दिवस असतो. आता cotton मध्ये बऱ्याच वेळा हा प्रश्न बरेचसे शेतकरी बांधव मला विचारतात. आज व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं याचं स्पष्टीकरण पण देण्याचा प्रयत्न करतो की अमावस्येलाच अळी जी आहे ही अंड टाकते का? बिलकुल नाही. म्हणजे अमावस्या ही अंधश्रद्धा का विज्ञान हा जर प्रश्न उपस्थित कोणी केला तर नक्कीच त्याच्यामध्ये विज्ञान आहे, परंतु 100% त्याच दिवशी होईल असं नाही आहे. उदाहरणार्थ ज्यावेळेस अमावस्या असते त्यावेळेस खरोखर अळीचं जे प्रजननाचा जो वेग असतो तो जास्त असतो, अंडी टाकण्याचा वेग जास्त असतो, परंतु ती त्याच वेळेस अंडी टाकते असं नाही आहे. तसं जर असतं तर आपल्याला अळी ही फक्त अमावस्येनंतरच चौथ्या पाचव्या दिवशी दिसली पाहिजे, परंतु वर्षभर अळी आपल्याला वेगळ्या वेगळ्या पिकांमध्ये दिसते. याचा अर्थ असा की फक्त अमावस्येलाच अळी अंडी टाकते असं नाहीये, पण त्यावेळेस तिचा जो स्पीड आहे किंवा 100% अंडी टाकणाऱ्या सगळ्या स्पेसीज ज्या आहेत त्या त्यावेळेस अंडी नक्की टाकतील. आता ह्या कापसाचा जर विचार केला, ह्या कापसामध्ये 22 ऑगस्ट नंतर म्हणजे पोळ्यानंतरची जी अमावस्या आहे त्यावेळेस एक अत्यंत महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं आहे. मी प्रत्येक औषध, त्याचं कारण, त्याचा डोस सांगणार आहे. डोस सांगताना मी एकरी डोस सांगणार आहे, कारण हा जो स्प्रे आहे यामध्ये जो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे म्हणजे जो AI आहे हा प्रति एकर जाणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपण पहिलं औषध घेणार आहे जे अळी आणि अंडी आणि त्याचबरोबर थ्रीप सुद्धा कंट्रोल करेल. त्या औषधाचं नाव आहे मेशी. सुमिटोमो कंपनीचं हे औषध आहे ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस 50%, फेनपोपॅथ्रिन 5% याचा डोस 400 मिली प्रति एकर घ्यायचा आहे, ज्यामध्ये अळी, अंडे आणि थ्रिप्स तिन्ही गोष्टी कव्हर होतील. दुसरं औषध याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे कडू राजा 150 मिली, 200 लिटरसाठी मी हे सगळं प्रमाण सांगतो. 150 मिली कडू राजा या औषधाची परिणामकारकता वाढवणार आहे. संपूर्ण झाड जे आहे हे संपूर्ण झाड कडू करून टाकणार आहे, जेणेकरून रस शोषणारी किडी असेल किंवा आळ्या असतील यांना अँटीफिडंट म्हणून हे झाड काम करेल, ते खाऊ शकणार नाहीत. तिसरं औषध आपण या ठिकाणी घेणार आहे भरपूर फुलपाथ्या, ब्रँचिंग, पात्यांचं फुलामध्ये रूपांतर, फुलाचं बोंडामध्ये रूपांतर होण्यासाठी एकतर ऑक्सिजन 500 मिली किंवा जर झकास गोल्ड मिळालं तर 70 मिली झकास गोल्ड घ्या. चौथं औषध मी या ठिकाणी सांगणार आहे एक बुरशीनाशक, जे आपल्याला ही जी हाईट आहे मित्रांनो, इथून पुढे खूप हाईट होता कामा नये, म्हणजे इथे हाईट आता काही काळासाठी थांबली पाहिजे. तर ह्या हाईटचा जर तुमचा कापूस असेल तर या ठिकाणी टिल्ट घ्या 200 मिली प्रति एकर, म्हणजे 20 मिली प्रति पंप. पण हाईट कमी आहे, गुडघ्याच्या खालीच कापूस आहे, तर अशा ठिकाणी हारू घ्या 400 ग्राम प्रति एकर, म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी. आणि एक सिलिकॉन स्टिकर फार गरजेचं आहे, ब्लेस सुपर 50 मिली. आता मी जे औषधं सांगितलं याचं परत तुम्हाला एक सविस्तर याचं वर्णन करतो. पहिलं औषध आपण घेतलं मेशी 400 मिली प्रति एकर, ज्याच्यामध्ये अळी, अंडी आणि थ्रिप्स कंट्रोल होईल. दुसरं औषध आपण घेतलं कडू राजा, जे 150 मिली फक्त घ्यायचं, ज्याच्यामध्ये पूर्ण झाड कडू होईल, रस शोषणारी किडी आणि अळी याच्यासाठी अँटीफिडंट असं हे झाड तयार होईल, हे अँटीफिडंटचं काम करेल. तिसरं औषध आपण घेतलंय ऑक्सिजन 500 ml किंवा जकास गोल्ड 70 मिली, जे आपल्याला फुलपाते आणि बोंडांसाठी मदत करेल, फुलपातं वाढवण्यासाठी मदत करेल. चौथं औषध आपण घेतलं बुरशीनाशक, ज्याच्यामध्ये हाईट जर या लेवलला असेल तर आपण टिल्ट घेणार आहोत 200 मिली, हाईट कमी असेल तर हरू घेणार आहोत आपण 400 ग्राम. आणि पाचवं औषध आपण घेणार आहे ब्लेस सुपर फक्त 50 मिली. या पाचही औषधांचा मी एकरी डोस दिलेला आहे 200 लिटर पाण्यासाठी. फवारणी करताना 200 लिटर पाणी प्रति एकर जाईल याची काळजी घ्या. फवारणी करताना आता थोडासा बारीक पाऊस चालू आहे तर साधारणतः 2 तास आपल्याला उघडीप मिळेल याची काळजी घ्या. त्याचबरोबर फवारणी करताना ज्या कापसांची हाईट ही साधारणतः 4.5-5 फूट आहे त्यांनी गॉगल, तोंडाला रुमाल हे बांधणं फार गरजेचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मी जेही प्रमाण सांगितलं, तुमच्याकडे जर 5 एकर कापूस असेल 2 एकरला हा परफेक्ट डोस वापरा किंवा 1 एकरला हा परफेक्ट डोस वापरा. इतर 2 एकरला 3 एकरला तुम्ही दुसरा डोस वापरला किंवा दुसरं रिकमेंडेशन वापरलं तरी चालेल. अजून एक काहीतरी हितचिंतक लोक असतात, ते एक प्रश्न विचारणार आहेत, एवढी औषधं मिक्स केली तर शेतकरी जिवंत राहील का? यातल्या प्रत्येक औषधाचं एक वेगळं काम आहे. आत्ता जी परिस्थिती आहे कापसाची त्या परिस्थितीनुसार हाच परफेक्ट डोस बसतो, हा परफेक्ट स्प्रे बसतो, म्हणून मी हा स्प्रे या ठिकाणी रिकमेंड केलेला आहे. तर उगाच त्याच्यावर विनाकारण कमेंट्स करण्यापेक्षा तुम्ही त्याच्यामागची कारणं जर समजून घेतली तर तुम्हाला हा डोस परफेक्ट वाटेल. थोडासा खर्चिक डोस होईल, 2200-2300 रुपयापर्यंत हा डोस जाऊ शकतो, पण याच्याने दीर्घकाळ नियंत्रण, कदाचित कोरडवाहू कापसासाठी ही शेवटची फवारणी असेल किंवा निदान 1 महिना पुढची फवारणी घेण्याची गरज आपल्याला पडणार नाही. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. कमेंट्समध्ये अमावस्येसंबंधी किंवा कापसासंबंधी तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न मला नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर हा हजारो लाखो शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. अडचण असेल तर खाली कमेंट्स बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवर एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मला फोटो पाठवू शकतात, प्रश्न विचारू शकतात. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद.